तर माझा नाईलाज होता.
23 जानेवारी हा माननीय बाळासाहेबांचा जन्मदिवस.
तो नवीन नाही आहे.
महाराष्ट्रामध्ये आपण नेहमी सगळे नवीन नाही आहे, पण हा जन्मदिवस या वेळेला वेगळा वाटला का?
नाही, 23 जानेवारी जन्मदिवस हा काही नवीन नाही आहे, हा त्यांच्या जन्मापासूनचा आहे. आहे, नक्कीच वाटलं. मी लहानपणापासून हे सगळं वातावरण पाहत पाहत मोठा झालेलो आहे.
हो,
त्या काळामध्ये शिवसेना प्रमुखांना भेटायला, मग जेव्हा ते नंतर नंतर सगळ्यांना भेटू शकत नव्हते तेव्हा त्यांच्या नुसत्या दर्शनासाठी मातोश्रीवरती होणारी अलोट गर्दी, पहाटेपासून शिवसैनिक यायचे. म्हणजे मला अजूनही आठवत आहेत, डोंबिवलीचे ते आमोणकर होते, त्याच्यानंतर असे अनेक शिवसैनिक जे पहाटेपासून यायचे, गर्दी करून राहायचे. आणि तेव्हा शिवसेना प्रमुखसुद्धा त्या ऐन उमेदीच्या वयात होते, सगळ्यांना भेटायचे.
मी वेगळा या अर्थाने म्हणतोय की तुमची शब्दपूर्ती वचनपूर्ती झाल्याचा हा दिवस होता आणि मातोश्रीवरती मुख्यमंत्री राहत होते या अर्थाने म्हणतोय. हा वेगळा होता का 23 जानेवारी?
मातोश्री आणि शक्ती, मी सत्ता नाही म्हणत, शक्ती, ह्या दोन्ही गोष्टी एकत्रित नेहमीच राहिलेल्या आणि नेहमी राहतील. सत्ता प्राप्ती किंवा सत्ते आपण येणं हा एक वेगळेपणाचा अनुभव नक्की आहे आणि होताच. आणि म्हणून मी मगाशी जे बोललो की मातोश्री आणि शक्ती ह्या एकत्रित जाणाऱ्या दोन गोष्टी आहेत. असं काही नवीन घडले असं मला वाटलं नाही, कारण ती गर्दी, तो सगळा जल्लोष हा लहानपणापासून मी पाहत आलेलो आहे.
पण राज्याची सत्ता त्या वास्तूत आली.
आली.
आता मी जेव्हा फोन करतो अनेकदा नेहमीप्रमाणे <clears throat> तेव्हा मातोश्री या एका शब्दामध्ये आम्ही समाधान पावत होतो. आता तिथून आम्हाला ऐकायला येतं मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान.
हे शिवसैनिकांचंच कर्तृत्व आहे, माझं थोडीच काय आहे.
हा मी तेच म्हणतोय की हां,
हे ह्याच्यात माझं कर्तृत्व शून्य आहे. हे जे काय ऐश्वर आहे, जे काय वैभव आहे, हे शिवसेना प्रमुखांची, माझ्या माची सगळी पुण्याई आणि शिवसैनिकांचा अपार प्रेम आणि श्रद्धा, ह्याच्यात माझं कर्तृत्व शून्य आहे.
आज जर मासाहेब असत्या तर त्यांना काय वाटलं असता असा विचार तुम्ही कधी करता? मुख्यमंत्री म्हणून उद्धव,
मा कशाला, जरी बाळासाहेब असते
हा साहेब तर आहेतच, साहेब राजकारणातले एक धैर्यधरच होते.
तरी त्यांना असं वाटलं असतं की अरे बापरे, ह्याला झेपेल की नाही.
बरं,
मग ती जी एक माच्या बाबतीत मातृसुलभ आपल्या मुलाबद्दलची एक भावना असते, ती नक्कीच असती आणि त्याचबरोबरीने एक कौतुकही असतं, नक्कीच असतं.
नाही नाही, झेपेल की नाही हा प्रश्न महाराष्ट्रात अनेकांना पडला होता. जेव्हा तुम्ही शिवसेना पक्षप्रमुख पदाची सूत्र घेतलीत तेव्हाही हाच प्रश्न अनेकांना पडला होता. पण आपण नुसतं झेपून घेतलं नाही तर झेपावलात.
आणि आता सुद्धा मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना किंवा त्याच्या आधीसुद्धा झेपेल की नाही हा प्रश्न ज्यांना पडला होता त्यांना तुम्ही तुमच्या कामानं उत्तर देत आहे. तुम्हाला कधी हा प्रश्न पडला होता का, झेपेल की नाही?
नाही, मी जे काय करतो ते तळमळीने करतो, मनापासून करतो. कोणतीही जबाबदारी घ्यायची तर तिच्या खोलवर जाऊन अभ्यास करायचा आणि त्या जबाबदारीतून चांगल्यात चांगलं काय करता येईल हाच माझा नेहमीचा प्रयत्न आहे आणि तो.